गुरुमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पौराणिक कथा, भजन, कीर्तन पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या गुरुमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण श्रीरामविजय ग्रंथातील अध्याय 36वा सीतारामाचा विमान प्रवास पाहणार आहोत. पुष्पक विमान आकाशात वेगाने उत्तरेकडे निघाले. त्यावरील घंटीचा घनघन आवाज होत होता. सीतेला मार्गात लागणारी स्थळे श्रीराम दाखवू लागले. प्रिये, ही सुवर्णलंका पहा. मारुतीने भीम पराक्रमाने जाळली, पण ती सुवर्णाची झाली. या स्थळी लक्ष्मणाने इंद्रजिताचा वध केला. त्याच्या पलीकडे रणमंडल सीतेला दाखवून कुंभकर्ण आणि रावण इथेच ठार झाला असे राम म्हणाले. हे सुवेळाचल वानर सैन्य येथे ठाण मांडून राहिले होते. मारुतीने द्रोणाचल आणून इथेच लक्ष्मणाला सावध केले. हा विस्तीर्ण समुद्र एकाच उड्डाणात उल्लंघून मारुती तुला भेटला. या समुद्रावर हा 400 योजने सेतू नळाने बांधला. हा सुग्रीवाची राजधानी किष्किंधा नगरी, हे पंपा सरोवर, येथेच मारुतीची पहिली भेट झाली. पुढे ऋषिमुख पर्वत दाखवून राम म्हणाले, सुग्रीवाच्या कैवारासाठी वालीचा वध केला, त्यामुळे वानर सैन्य मला मिळाले. मग गौतमी तीर दाखवून राम म्हणाले, येथे आम्ही खरदूषणादी राक्षस मारले आणि या पंचवटीतून तुला रावणाने पळवून नेले. इतर स्थळांची तुला माहिती आहेच. अगस्ती ऋषीच्या आश्रमाजवळ येताच पुष्पक विमान खाली उतरले. त्यावेळी राम सीतेला म्हणाले, आता अगस्ती ऋषी आपल्याला भेटतील. लोपामुद्रा तुला घरात नेईल. तेथे अनेक ऋषी भार्या तुला भेटतील. त्या तुला सर्व वृत्तांत विचारतील. त्यांना तू सगळे वृत्त सांग, पण सेतुबंधाची गोष्ट मात्र लोपमुद्रेला सांगू नकोस. पुष्पक विमान उतरलेले पाहताच राम आले असे म्हणून अगस्ती ऋषी आपल्या परिवारासह समोर गेले. अगस्ती रामाच्या हाताला धरून आश्रमात आणले. लोपामुद्रा सीतेला घेऊन आश्रमात आली. आदर सत्कार झाल्यावर लोपामुद्रा सीतेला म्हणाली, रामाने तुला कसे सोडवून आणले ते मला सांग. रावणाने तुला चोरून नेल्यापासून येथे येईपर्यंत वृत्तांत मला सांग. तेव्हा सीतेने पंचवटीतून रावणाने चोरून नेल्यापासून विमानात बसून अगस्तीच्या आश्रमात येईपर्यंतची सर्व हकीकत लोपमुद्रेला सांगितली. त्यात प्रचंड सेतुबंधनाची गोष्ट विस्मरणाने सीता बोलून गेली. ती ऐकून लोपमुद्रा म्हणाली, यात श्रीरामाने अद्भुत असा पुरुषार्थ काय दाखविला. माझ्या पतीने एका आचमनाने सर्व समुद्रजल प्राशन केले. तुझ्या पतीने एक बाण मारून समुद्रजलाचे शोषण करायला पाहिजे होते. श्रीरामांनी सेतुबंधनाची गोष्ट सांगू नकोस असे का म्हणले ते सीतेच्या ध्यानी आले. नंतर तिने सीतेची ओटी भरून तिचा गौरव केला. अगस्तीने राम लक्ष्मणाची पूजा केली आणि फलहार झाल्यावर सर्व मंडळी पुष्पक विमानात बसून पुढे निघाली. पुढे रामाने भरद्वाज ऋषीच्या आश्रमात प्रयागस्थळी विमान उतरवले. ऋषीने एक दिवस राहण्याचा रामाला आग्रह केला. त्याच दिवशी वनवासाची 14 वर्ष 14 दिवस भरले होते. म्हणून हनुमंताला बोलवून श्रीराम म्हणाले, हनुमंता, आजचा दिवस आम्ही येथे राहतो. तू पुढे जाऊन आम्ही येत आहोत हे वर्तमान गुहकाला आणि भरताला सांग. श्रीरामाची अशी आज्ञा होताच मारुती श्रीरामाला नमस्कार करून निघाला. तो गुहकाकडे गेला आणि त्याने श्रीराम परत आल्याचे वर्तमान त्यांना सांगितले. ते ऐकताच गुहकाला आनंद झाला. इकडे श्रीराम येण्याची मुदत सरली. अग्निकुंड पेटवून त्यात उडी टाकण्याचा विचार भरत करत होता. तोच गर्जना करून मारुती म्हणाला, आले श्रीराम आले. ते शब्द ऐकताच भरताने डोळे उघडले. त्याला समोर हनुमान दिसला. त्याने पुढे होऊन मारुतीला नमस्कार केला. भरताने परमप्रीतीने मारुतीला आलिंगन दिले. तो म्हणाला, परमप्रिय हनुमंता, माझी व श्रीरामाची भेट लवकर करव. तेव्हा मारुती म्हणाला, भरता, उद्या श्रीराम येथे तुला भेटतील. श्रीराम ही तुझ्या भेटीसाठी आतुर झाले आहेत. नंतर मारुतीने आजपर्यंतचा वृत्तांत भरताला सांगितला. तो ऐकून भरताला संतोष झाला. त्याने शत्रुघ्नाला बोलवून उद्या तुम्ही सर्वांना घेऊन श्रीरामाला सामोरे यावे असा निरोप सुमंताला पाठविला. दुसरे दिवशी सकाळी भरत आणि मारुती नंदीग्रामाबाहेर श्रीरामाला सामोरे गेले. त्याच्या पाठीमागून सुमंताने आपला रथ उभा केला. सर्व परिवार पाठीमागे उभा राहिला. इतक्यात पुष्पक विमान जमिनीवर उतरले. त्यातून श्रीराम जानकी लक्ष्मणासह प्रथम बाहेर आले. त्यांना पाहताच भरताने पुढे होऊन श्रीरामाला नमस्कार केला. श्रीरामांनी त्याला प्रेमालिंगन दिले. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. भरताने राज्याचा त्याग करून श्रीरामासाठी वनवासाचे व्रत घेतले होते. त्या व्रताचे आज साफल्य झाले. त्याचा आनंद गगनात मावेना. श्रीरामांनी नंतर वशिष्ठांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला. तिन्ही मातांना साष्टांग नमस्कार घातला. त्या दिवशी श्रीराम नंदीग्रामी राहिले. याप्रमाणे श्रीरामविजय ग्रंथातील 35वे पुष्प या ठिकाणी समाप्त होत आहे. जय श्रीराम.